मोठी अपडेट येते आहे, बारामुल्लामधून अपडेट येते. बारामुल्लामध्ये 8 ते 10 स्फोटांचे आवाज आलेले आहेत. बारामुल्ला उरीमध्ये पाकिस्तानी ड्रोन हल्ला निष्फळ ठरलेला आहे. बारामुल्लामध्ये 8 ते 10 स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. उरी आणि बारामुल्ला हा जो अर्थातच LOC कडचा भाग आहे, तिकडे सातत्यानं आपल्याला दोन्ही देशांमधला संघर्ष पाहायला मिळत होता आणि तो संघर्ष अजूनही त्या ठिकाणी कायम आहे. मात्र आता बारामुल्ला आणि उरीमध्ये हवाई मार्गानं हल्ले करण्याचा प्रयत्न हा पाकिस्तानकडनं केला गेलेला आहे. मात्र या ठिकाणी सुद्धा पाकिस्तानचे ड्रोन हे निष्फळ ठरलेले आहेत, पाकिस्तानचे हल्ले निष्फळ ठरलेले आहेत. मात्र त्या ठिकाणाहून 8 ते 10 स्फोटांचे आवाज ऐकू आलेत, अशा स्वरूपाची माहिती पुढे येते आहे. शिवाजी,
अधिक शहरामध्ये भारताचे हल्ले करण्यात आलेले आहेत आणि भारताचं जे युनिट आहे S-4 air defence system ते ऍक्टिव्ह असल्यामुळं या बहुतांश हल्ले जे आहे भारताने परतून लावलेले आहे. फिरोजपूरमध्ये जर आपण पाहिलं, पाकिस्तानमधून भारताच्या पंजाबमध्ये फिरोजपूरमध्ये या ठिकाणी एक ड्रोन जे आहे ते पडलेलं आहे आणि त्यामुळं एका गाडीला आग लागल्याचं समजतंय आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या सुरू आहे. आणि या सगळ्याच्या आपण जर पाठापट पाहिलं तर राजौरी, पठाणकोट, जम्मू, सांबा, पोखरण यासह देशातील 20 शहरांमध्ये जे आहे पाकिस्तानने केलेल्या हल्ल्याला उत्तर देताना पाहायला मिळते. गुरु,
अगदी त्यामुळे भारतीय सैन्यानं पुन्हा एकदा सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानकडनं करण्यात आलेल्या हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. यावेळेला आपण जी ताजी अपडेट सगळ्या प्रेक्षकांना आधी देऊयात की व्याप्ती वाढवण्याचा प्रयत्न आज पाकिस्तानकडनं करण्यात आलेला आहे. 22 ठिकाणं भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेला लागून जी राज्य आहेत त्यातल्या 22 ठिकाणांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न आज पाकिस्ताननं केला, ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला. मात्र हे सगळे ड्रोन हल्ले भारतानं, भारतीय सैन्यानं हाणून पाडलेले आहेत. पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलेलं आहे, पाकिस्तानच्या सिस्टीमला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. भारतीय एअर डिफेन्स सिस्टीम ही अभेद्य आहे हे पुन्हा एकदा आजच्या दिवशी सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे पाकिस्तानवरती पुन्हा एकदा सलग दुसऱ्या दिवशी नामुष्कीची वेळ. आणि त्यामुळे आता अर्थातच प्रतीक्षा आहे ती भारतीय सैन्याच्या रिॲक्शनची, कारण काल ज्या पद्धतीनं हल्ल्याचे प्रयत्न पाकिस्तानकडनं झाले, पाकिस्तानला काल सुद्धा भारतानं सुनावलेलं होतं, इशारा दिलेला होता थेटपणे की जर का पाकिस्ताननं काही आगळीक केली तर खैर नाही. मात्र तरीसुद्धा पाकिस्ताननं काल ती आगळीक केली आणि कालच पाकिस्तानला त्याचं चोख प्रत्युत्तर भारताकडनं दिलं गेलं आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा पाकिस्ताननं ही घोडचूक केलेली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानला कसं उत्तर नव्यानं भारताकडनं दिलं जातं याच्याकडे सगळ्या भारतीयांच्या नजरा. दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण प्रेक्षकांना अपडेट देऊया, दिल्लीमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. दिल्लीमध्ये आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी तिन्ही दलाच्या प्रमुखांसोबत बैठक झालेली आहे. त्याला अजित डोवाल सुद्धा उपस्थित होते. या बैठकीनंतर आता आणखी एक बैठक या ठिकाणी सुरू आहे. अजित डोवाल, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू असलेली ही महत्त्वाची बैठक आहे. त्यामुळे अर्थातच या सगळ्या बैठकांच्या पार्श्वभूमीवरती, पाकिस्तानकडनं सुरू असलेल्या हल्ल्याच्या प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवरती कुठली मोठी ॲक्शन आता पाकिस्तान विरोधात पुढे येते, अर्थातच याची सगळ्या भारतीयांना प्रतीक्षा आहे. कारण पाकिस्तान या काल दिलेल्या धड्यामधनं काही शिकायला तयार नाही आणि त्यामुळे अर्थातच आता कशा पद्धतीनं यावरती प्रतिहल्ला भारताकडनं होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. विशेष आत्ताची जी अपडेट आहे त्यानुसार देशातल्या 22 ठिकाणांना टार्गेट करण्याचा प्रयत्न हा पाकिस्तानकडनं झाला आहे. व्याप्ती वाढलेली असली तरीसुद्धा भारताची डिफेन्स सिस्टीम ही पाकिस्तानच्या या हल्ल्यांना निष्फळ ठरवण्यामध्ये यशस्वी ठरलेली आहे.
तर आपण पाहतोय कालच्या तुलनेमध्ये आज मोठ्या प्रमाणावर ड्रोन हल्ले झालेले आहेत आणि देशामधील 22 ठिकाणी ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनं पाकिस्तानचे ड्रोन्स पाडल्याची सुद्धा माहिती आहे. पाकिस्तानच्या कुरापतींना भारताने जोरदार प्रत्युत्तर दिलंय. देशामधील 22 ठिकाणी ड्रोनद्वारे हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे आणि बारामुल्लामध्ये 8 ते 10 स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. बारामुल्ला आणि उरीमध्ये सुद्धा हे हल्ल्याचे प्रयत्न झाल्याची माहिती. गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात त्या पार्श्वभूमीवर ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. संपूर्ण कच्छ जिल्ह्यामध्ये अंधार सुद्धा पाहायला मिळतोय. गुजरातच्या कच्छ जिल्ह्यामध्ये सगळीकडे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. श्रीनगर विमानतळाजवळ सुद्धा स्फोटांचे आवाज बरेच मोठमोठ्याने ऐकू येत होते आणि श्रीनगर विमानतळाजवळून ही अपडेट, बरेच मोठे स्फोटांचे आवाज ऐकू येत होते. पाकिस्तानकडून 15 ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न झाला, मात्र हा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे. जैसलमेरमध्ये सुद्धा हल्ल्याचे तीनही प्रयत्न आपल्या भारतीय सैन्याने हाणून पाडलेले आहेत. भारतीय सैन्याने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलंय. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी या संदर्भात महत्त्वाची बैठक होतीये. अजित डोवाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सुद्धा या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. सीमावर्ती भागामध्ये अजूनही हे हल्ले सुरू आहेत. 3 जिल्ह्यांमधील रहिवाशांना बंकरमध्ये हलवण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट, अखनूरमध्ये 3 ते 4 ड्रोन हाणून पाडलेले आहेत. अमृतसरमध्ये पाकिस्तानचे 4 ड्रोन हाणून पाडलेले आहेत. भारतीय सैन्य जोरदार प्रत्युत्तर देत आहे. सीमावर्ती भागामधील 3 जिल्ह्यांमधील रहिवाशांना सुद्धा बंकरमध्ये हलवलेलं आहे. तर खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने ही महत्त्वाची पावलं सुद्धा उचललेली आहेत. सीमावर्ती भागामध्ये सुद्धा अनेक लोकांना बंकरमध्ये हलवलेलं आहे. अखनूरमध्ये 3 ते 4 ड्रोन हाणून पाडलेले आहेत. पाकिस्तानच्या सगळ्या कुरापतींना भारतानं जोरदार प्रत्युत्तर अजूनपर्यंत दिलेलं आहे.
अखनूरमधून सुद्धा मोठी अपडेट येते. श्रीनगर विमानतळाजवळ स्फोटांचे आवाज झाले. फिरोजपूरमध्ये सुद्धा पाकिस्तानने ड्रोन पाडल्याची माहिती आहे. ड्रोन पाडला आणि त्यानंतर परिसरामध्ये आग पसरलेली आहे आणि हीच ती दृश्य आहे ती आगीची. जम्मू, पठाणकोट, अमृतसरमध्ये पाकिस्तानचे ड्रोन पाडले आणि त्यानंतर जी आग लागलेली आहे ती आग विझवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. या परिसरामध्ये ही जी आग लागलेली आहे तो परिसर सगळा
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ। ਜੀਜੂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨੁਕਸਾਨ ਹੋਇਆ?
या गाडींवर सुद्धा आग लागल्याचं पाहायला मिळतंय.
ਹੈ?
जागतिक पातळीवर पाकिस्तानच्या आर्थिक नाकेबंदीवर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संस्थेकडून पाकिस्तानच्या मदतीला भारताचा आक्षेप आहे. पाकिस्तानला देण्यात येत असलेल्या 1.3 अब्ज डॉलर्स मदत सुद्धा थांबवण्यात आलेली आहे आणि या मदतीवर भारतानं आक्षेप नोंदवल्याची माहिती आहे.
ਉਧਰ ਮਾਰ ਗੱਡੀ ਤੇ।
पाकिस्तानला मिळणाऱ्या मदतीचा दहशतवादासाठी गैरवापर होण्याची शक्यता आहे अशी भूमिका भारताने घेतलेली आहे आणि जागतिक पातळीवर पाकिस्तानच्या आर्थिक नाकेबंदीला सुद्धा अडथळा होतोय. नागरोटा इथं हवाई दलाकडून पाकिस्तानी ड्रोन नष्ट करण्यात आलेले आहेत. नागरोटा इथे ब्लॅकआउट करण्यात आलंय. हल्ला सुद्धा हाणून पाडण्यात आलेला आहे. नागरोटामधून मोठी अपडेट, पाकिस्तानी ड्रोन आपल्या सैन्याकडून नष्ट करण्यात आल्याची माहिती आहे.